धंगेकरांचा आमचा नुसता पंगा नाही, तर निवडणुकी एकमेकांच्या विरुद्ध लढली. म्हणजे सामान्य म्हणून असे शब्द वापरतो, पंगा बिंगा. निवडणूक पण एकमेकांच्या विरुद्ध लढली. एकदा हरलो, दोनदा त्यांना हरवलं. राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये एखादी गोष्ट ही काळाच्या ओघात बदलत असते, याची मानसिक तयारी असणारे आम्ही आहोत. त्याचं कारण तीन पक्षांचं हे सरकार आहे. भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी धंगेकरांना घेण्याचा निर्णय केला असता तर मग त्याविरुद्ध मी भांडलो असतो. त्या त्या पक्षाला स्वातंत्र्य आहे, कोणाला घ्यायचं कोणाला नाही घ्यायचं. तिघांचं म्हणून सरकार आहे, तिघे एकमेकांमध्ये मर्ज झालेले नाही, तिघांनी तिघांची एकत्र घटना तयार केलेली नाही. आणि त्यामुळे एकनाथजींना असं वाटलं की पुण्यामध्ये त्यांचं काम वाढवायचं आहे म्हणून त्यांनी धंगेकरांना घेतलं असेल. आता ते आमच्या सहयोगी पक्षाचे सदस्य झाले, त्यामुळे कार्यकर्त्यांच्या मनातली भावना तो व्यक्त करणार, तेवढं स्वातंत्र्य आमच्या पार्टीत आहे. आमच्या विरुद्ध सुद्धा तो बोलू शकतो, धंगेकरांच्या विरुद्ध का नाही बोलणार? आणि त्यामुळे कार्यकर्त्याच्या मनातली भावना जरी व्यक्त झाली असली तरी आता ते आमच्या एका प्रमुख सहयोगी पक्षाचे नेते झाल्यामुळे शक्यतो आमचा प्रयत्न क्लॅश न होऊ देण्याचा राहील. मी खूप समन्वयाने पुढे जातो आणि त्यामुळेच एवढ्या प्रकारचे विषय.